अनेक लोकांना असं वाटतं की डॉक्टरांना कदाचित आजार हे कमी होतात, परंतु शिरोडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात कर्तव्य बजावत असलेल्या महिला वैद्यकीय अधिकारी अक्षया पावसकर यांच्यासोबत काय झालेलं आहे ते पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अक्षया पावसकर यांचा रुग्णालयात कोसळून मृत्यू झाला. पावसकर रुग्णालयात अचानक खाली पडल्या आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. अक्षया अडोतीस वर्षाच्या होत्या. तरुण वैद्यकीय अधिकाऱ्याचा अचानक मृत्यू झाल्याने वैद्यकीय क्षेत्रातील काही लोकांनी हळहळ व्यक्त केलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अक्षया पावसकर रुग्णालयात कर्तव्य बजावत असताना त्या अचानक कोसळल्या. या द वेळेस त्यांचा मृत्यू झाला. हृदयविकाराचा झटका आल्याने त्यांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती व्यक्त केली जात आहे. गेल्या काही वर्षांपासून हृदयविकाराच्या झटक्यांचे प्रमाण हे खूपच वाढलेले आहे. यावर काहीतरी सर्वे व्हायला पाहिजे अशा कमेंटसुद्धा आलेल्या आहेत. डॉक्टर असो वा कोणीही असो, हृदयविकाराच्या झटक्यापासून आता कोणीच वाचत नाही अशा सुद्धा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.